भोई गौरव मासिकच्या वतीने टिळक भवन नागपूर येथे तिसऱ्या वर्धापन दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य न्यायमूर्ती चंद्रलाल हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून यवतमाळ जिल्ह्याचे निवडणूक विभागाचे उपजिल्हाधिकारी स्नेहल कनिचे आणि लोकजागर अभियानाचे संस्थापक अध्यक्ष कवी साहित्यिक प्राध्यापक ज्ञानेश वाकुडकर, नागपूर येथील जिल्हा माहिती अधिकारी प्रवीण टाके, वासुदेव सुरजुसे, नागपूर येथील प्रियदर्शनी इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर श्रीकृष्ण ढोले तसेच गोंदिया येथील एम बी पटेल महाविद्यालयाच्या प्राचार्या वर्षा गंगणे, हरीश डायरे यांच्यासह गणमान्य व्यक्ती व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मोर्शी येथील विदर्भ न्यूजचे पत्रकार संजय गारपवार यांचा उत्कृष्ट पत्रकारिता म्हणून समाजरत्न पुरस्कार देऊन न्यायमूर्ती मेश्राम यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच सहकार क्षेत्रात कार्यरत डेबुजी महाराज पतसंस्थाचे अध्यक्ष रवींद्र सुरजुसे यांना यावेळी सहकार रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संगीत क्षेत्रातील शेगाव येथील प्रसिद्ध गायक राजेश राजपुरे यांच्यासह गणमान्य व्यक्तींना विविध पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भोई गौरव मासिकाचे संपादक चंद्रकांत लोणारे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक भारती दवणे यांनी केले व आभार प्रदर्शन राजाराम म्हात्रे यांनी केले. यावेळी राज्यात विविध ठिकाणाहून भोई समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.